समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
उलवे नोड सेक्टर 17मध्ये ग्रेसवेल हॉस्पिटल नव्याने लोकसेवेत रुजू झालंय. या हॉस्पिटलचे उद्घाटन नामदार माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पार पडले. तसेच माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला महाडचे आमदार भरतशेठ गोगावले, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, अरुण शेठ भगत, हॉस्पिटलचे प्रकाश खोपकर तसेच तेजस खोपकर, पूर्वा खोपकर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
स्वतःला कडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. टीव्हीवर 4-4 तास बसतायत, पण हॉस्पिटल जाऊन आपण 2 महिन्यात 3 महिन्यामध्ये ब्लड सॅम्पल दिलं पाहिजे, बीपी तपासली पाहिजे, आपल्याला काय त्रास आहे का नाही. महिलांना भरपूर त्रास असतो, बिचारे उभ्या राहून किचनमध्ये दमतात, पुन्हा टीव्ही समोर बसून डोळ्यांना त्रास होतो. तर हॉस्पिटल आलेच कशाला? तर नुसता आजारी ताप आल्यानंतर हॉस्पिटल नाही जायचं आहे. करताना या हॉस्पिटलचे जी वैद्यकीय सुविधा आहे त्याचा अशा रीतीने सुद्धा आपण फायदा घेतला पाहिजे की आपल्यामध्ये काय अडचण आहे का, आणि जर आपण तपासणी केली तर आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी उपचार करता येतो. मग अचानक कुणाचं काय होत नाही.
आपण सर्वांनी चांगलं वागलं पाहिजे. खोपकर साहेब, तुम्ही घालून दिलेला आदर्श, तुमची मुलं आणि सुनबाई वगैरे सर्व नक्कीच आता आम्ही पाहतोय, 4-6 महिने आपण अगोदर चर्चा झाली तर पाहतोय, तर तशा ते वागत असतात. आणि त्याच्यामुळं आम्हाला आनंद वाटतो की गोरगरीब असो कुणीही असो, हॉस्पिटलात गेल्यानंतर त्याला चांगली ट्रीटमेंट कशी देता येईल हे इथं बघितलं जातं आहे. त्याचा आम्हाला ऐकून वाटतंय. आता मधल्या काळामध्ये महिंद्रा एकदा आता परवा आमची मिटिंग झाली एक 10-12 दिवसापूर्वी, आणि खरं तर एक अतिशय वाईट गोष्ट म्हणजे आमचे साहेब आपले त्या दुर्दैवानं हरले. आता दुर्दैवानं हरल्यानंतर त्यावेळेला सुद्धा मिटिंगमध्ये आमचे दशरथ पाटील आम्ही सर्व एकत्र बसून मी फोन केला साहेबांना की साहेब असं असं आहे आणि आपल्याला जर आता पुढं काम हे चालू करायचं आहे, नाव द्यायचं दीपा फुले साहेबांचं, आणि त्यासाठी आपल्याला परत दिल्लीला किंवा मोहन आपले जे पुण्यावरून आपले राज्यमंत्री झाले मोहोळ त्यांच्याकडे जायचं आहे वगैरे असं त्याने एका मिनिटात सांगितलं. आपलं जे नायडूचं माझी एकदम चांगली दोस्ती आहे, मी अरे तुरे वगैरे बोलतो अशा प्रकारचं आहे, आपण जाऊया ताबडतोब. म्हणजे एका मिनिटात की आता मी कुठं दिल्लीला येऊन काय करू असं नाही, एका मिनिटात सांगितलं अवश्य जाऊ, ते काम आपलं नक्कीच होईल.
माझ्याकडे ॲडिशनल PS असलेले प्रकाश खोपकर यांचे सुपुत्र तेजस खोपकर आणि पूर्वा खोपकर यांनी ग्रेसवेल हे 20 बेडचं हॉस्पिटल उलवा नोडलमध्ये आज सुरू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामशेठ ठाकूर होते. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. निश्चितपणाने या परिसरातील लोकांना आरोग्याच्या सोयीसुविधा स्वस्त दरात आणि चांगल्या देण्याच्यासाठी खोपकर फाउंडेशनच्या माध्यमातून ते सहकार्य करणार आहेत, ही उल्लेखनीय बाब आहे. दवाखाना एखाद्याने हॉस्पिटल उघडलं की ते हॉस्पिटल फार महागडं आहे अशा प्रकारची भावना सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये येऊ नये याच्यासाठी ट्रस्टची व्यवस्था आधीच केली. तर सर्वसामान्य माणसाला आपुलकीने हे माझं हॉस्पिटल आहे, मी इथं गेल्यानंतर माझा उपचार कमीत कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीचा होईल अशा प्रकारची भावना माणसाच्या मनामध्ये निश्चितपणाने येईल. मी तेजस खोपकर, पूर्वा खोपकर यांना शुभेच्छा देताना सांगितलेलं आहे की जशी लोकसंख्या ह्या उलवा नोडलची वाढते, 4-4.5 लाख 2 वर्षामध्ये ती लोकसंख्या होईल, तसे हे 20 बेडचं हॉस्पिटल आहे. येणाऱ्या काळामध्ये हे 200 बेडचं कसं होईल याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हे हॉस्पिटल चालू करण्यामागचं सगळ्यात पहिलं उद्देश हे होतं की कुठे ना कुठे आमच्या आईवडिलांची एक इच्छा होती की बाबा मुलांनी थोडंसं मोठं व्हावं, त्यांचं स्वतःचं काहीतरी पायावरती उभं राहून त्यांनी एक छोटंसं हॉस्पिटल उभं राहावं आणि त्या दिशेने आम्ही घेतलेला हा पहिला स्टोन आहे. आम्हाला सोशल सेवेचं पण मनामध्ये होतं, त्याच्यामुळे आम्ही इथून जवळपास एक जासई म्हणून एक जागा आहे, तिथे जिजामाता हॉस्पिटल आहे. ट्रस्टतर्फे आम्ही ते चालवण्यात घेतो आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट रिलेटेड जेवढ्या स्कीम्स आहेत त्या लवकरात लवकर चालू करून आम्हाला तिथे सेवा द्यायच्या आहेत. हे जे हॉस्पिटल आहे ग्रेसवेल हॉस्पिटल उलवे, याच्यामध्ये आम्ही इथे जे काही पेशंट आहेत त्यांना कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये परवडत नाही, पण त्यांना थोडंफार चांगल्या सुविधा पाहिजे. ज्यांच्याकडे मेडिक्लेमच्या फॅसिलिटीज आहेत, ज्यांच्याकडे मेडिक्लेम आहे त्यांना मेडिक्लेम थ्रू त्यांना जे काही त्यांची ट्रीटमेंट आहे ती करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही इथे सेवा दिलेली आहे. स्पेशल रूम्स त्यांच्यासाठी काढलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना अपोलोसारखी ॲटलिस्ट सर्व्हिस भेटेल, ट्रीटमेंट भेटेल आणि ते पण त्यांच्या पॉकेटला परवडणारी असणार आहे. आमच्या इथे बरेचसे व्हिजिटिंग फिजिशियन्स, व्हिजिटिंग सर्जन्स असणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम, भले तो सर्जरी रिलेटेड असेल, मेडिसिन रिलेटेड असेल, त्याला ट्रीट करण्याची क्षमता या हॉस्पिटलमध्ये असेल, आमचा हा हेतू आहे.
पेशंटचे व्हिजिटिंग कन्सल्टंट डॉक्टर्सही आपण ठेवले आहेत, जसे कार्डिओलॉजिस्ट बोला किंवा सर तर फिजिशियन आहेतच, पण कार्डिओलॉजिस्ट, नंतर मग नेफ्रोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट हे सगळेही आपल्याकडे व्हिजिटिंग आपण ठेवलेले आहेत.